ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही अठ्ठावीस मार्चला सन्माननीय आयुक्त मॅडम यांना एक लेखी निवेदन दिलं आहे की मुळात की एक एप्रिल आपला एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून जे बजेट चालू झालं आहे ते या त्या बजेटमध्ये यांनी पाणीपट्टीची दरवाढ केली. पाणीपट्टीची म्हणजे दरवाढ एवढी आहे की ती पूर्ण भरमसाठ आहे, जे अडीच पट साडेतीन पट एवढी दरवाढ केली. ते जिथे जी पहिली पाणीपट्टी छत्तीसशे रुपये होती ती आता आठ हजार रुपये येणार आहे. जिथे अठराशे रुपये होते ते सहा हजार पाचशे येणार आणि जिथे बाराशे रुपये येत होतं पाणी बिल ते आता तीन हजार रुपये येणार आहे. मुळात मॅडमनी सर्वांना सांगते की दोन हजार बारापासून जे कर वाढला नाही म्हणून आम्ही कर वाढवला, पण मुळात एवढा कर जो वाढवला तुम्ही, मुळात तेवढं पाणी आमच्या परिसरात येत आहे का उल्हासनगर शहरामध्ये? तर कुठेच होत नाही. उलट दोन हजार पंधरापासून जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हापासून जे अल्टरनेट डे एक दिवस आड जे पाणी येतं ते टिल डेट आजपर्यंत या तारखेपर्यंत एक दिवस आडच पाणी येत आहे. मग मुळात एवढा करवाढ कशासाठी? पाण्याचं नियोजन नाही. तुम्ही सांगा पाणी भरपूर आहे, पण शहरात गल्लोगल्ली पाणी येते का तुम्ही बघितलं का? ते नाही बघितलं. मुळात लाईट नसेल तर लोकांना पाणी भेटत नाही, कारण की विदाऊट मोटर पाणी येत नाही. तर पाणी तुम्ही एवढं भरमसाठ जे बिल वाढवताय तर मोटर लावल्याशिवाय पाणीच येत नाही. म्हणजे पाण्यासाठी लोकांचं वीज बिल पण एवढं जास्ती येतं आहे. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनात मॅडमनी फक्त जे डेप्युटेशनवरती अधिकारी येतात त्यांचं ऐकून सर्व निर्णय घेण्यापेक्षा आमच्या शहरातले जे अधिकारी आहेत ते पूर्वीपासून या शहरात काम करतात आहे, तर त्यांच्याकडनं ग्रासरूटला जो अहवाल आहे तो घ्यावा, त्यानंतर मॅडमनी निर्णय घ्यावा असं आम्ही तुमच्या माध्यमातून मॅडमना विनंती करतो. तसंच जो प्रशासकीय ठराव आहे, ठराव क्रमांक एक्याऐंशी, तो पूर्णतः रद्द करून जसा जुना रेट होता पाण्याचा तसाच रेट या बजेटमध्ये घ्यावा आणि तसाच रेट या दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस जे आर्थिक वर्ष आहे तिथे त्यांनी लागू करावं. कारण की यामध्ये पाणीपट्टी तर वाढलीच आहे. दुसरी गोष्ट की जे नवीन लाईन जे बिल्डिंग प्रोजेक्ट असतील किंवा नवीन घरं असतील त्याचं जे आपण डिपॉझिट भरतो ते डिपॉझिट पण जेवढं जुनं होतं ते डबल केलं. म्हणजे मुळात जिथे चार हजार डिपॉझिट होतं तिथे आठ हजार डिपॉझिट केलं. त्यानंतर तिथे ज्या परिसरामध्ये पाणी मिळत नव्हतं किंवा तांत्रिकदृष्ट्या पाणी येत नव्हतं तिथे महानगरपालिके महानगरपालिका पहिले टँकर देत होती. आता त्या टँकरवरती पण महानगरपालिका पैसे घेणार आहे. म्हणजे मुळात कुठेतरी मॅडमला पूर्ण शहराची व्यवस्थित माहिती कोणी देत नाहीये, त्यामुळे हे सगळे चुकीचे ठराव होत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मॅडमला तर निवेदन दिलेच आहे. यापुढे जे हा एवढा जो भरमसाठ कर आहे त्या कराच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना जन आंदोलन छेडणार आणि ह्या जन आंदोलनावरती जे काही परिणाम होतील त्या पूर्ण जे काही असेल ते पूर्ण उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.